श्री स्वामीसमर्थ मित्रांनो, नमस्कार. सप्टेंबर महिन्यापासून या पाच राशींच्या व्यक्तीसाठी दिवस खूप छान असणार आहेत. तुम्ही तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात अत्यंत प्रगती कराल आणि तुमची क्षमता आणखी वाढेल. या महिन्यात तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करू शकाल आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अपेक्षित यश मिळेल. ऑफिसमधील सहकार्यासोबत तुमचे संबंधही अत्यंत मैत्रीपूर्ण असतील आणि या राशींच्या व्यक्ती टीम लीडर म्हणून काम करतील. तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यातही चांगले संतुलन राखण्यास सक्षम असाल. अशा कोणत्या राशी आहेत त्या राशी बघण्याच्या अगोदर कृपया तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करायला विसरू नका. त्यामध्ये पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात करिअर, व्यवसाय आणि स्पर्धा परीक्षा इत्यादी संबंधित काही चांगली बातमी मिळेल. जे लोक बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात आहेत त्यांना यश मिळेल. या आठवड्यात त्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. आठवड्याच्या सुरुवातीला धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. या राशींच्या स्त्रिया या आठवड्यात पूजा वगैरेमध्ये जास्त वेळ घालवतील. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यावसायिकांना देखील अपेक्षित यश मिळेल. राजकारणाशी संबंधित या राशीच्या लोकांना मान सन्मान मिळेल. पुढची रास आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ ठरेल. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. आठवड्याची सुरुवात खूप छान होणार आहे. या आठवड्यात तुम्ही डोक्याने काम कराल आणि मोठं यश मिळवाल. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे नवीन आणि चांगले स्रोत निर्माण होतील. व्यावसायिकांना अपेक्षित नफा मिळू शकेल. या राशीचे विद्यार्थी जे कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करत आहेत त्यांना काही ठिकाणी चांगली बातमी मिळेल. तर जे लोक एखाद्याला प्रपोज करण्याचा विचार करत होते त्यांना होकार मिळेल. सिंह राशीसाठी हे आहे. पुढची रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांना सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. या काळात तुमच्यामध्ये एक वेगळा उत्साह आणि आत्मविश्वास दिसून येईल. तुम्ही तुमची सर्व कामं योग्य आणि वेळेत पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. राजकारणाशी संबंधित लोकांना या आठवड्यात काही मोठं पद किंवा जबाबदारी देऊ दिली जाऊ शकते. व्यावसायिकांसाठी आठवडा अतिशय अनुकूल असणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एखाद्या धार्मिक स्थळी जाऊ शकता. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असल्याचं दिसून येतं.
पुढची रास आहे धनु. सप्टेंबरचा आठ तिसरा आठवडा धनुराशींच्या लोकांसाठी भाग्याचा ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला गुंतवणुकीतून चांगला नफा मिळणार आहे. नवीन गुंतवणुकीसाठी वेळ अतिशय अनुकूल असणार आहे. पण गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या कोणत्याही हितचिंतकाचा सल्ला जरूर घ्या. परंतु तुम्हाला या आठवड्यातून उद्धटपणा टाळण्याचा सल्ला देण्यात येत आहे, अन्यथा नफ्याऐवजी नुकसान होऊ शकतं. स्पर्धा परीक्षेमध्ये गुंतलेल्या लोकांसाठी अत्यंत चांगली बातमी मिळू शकते. तुमचं वैवाहिक जीवन आनंदी देखील होणार आहे. पुढील रास आहे कुंभ. सप्टेंबरच्या महिन्यामध्ये कुंभ राशींच्या लोकांची आर्थिक स्थितीही सुधारेल. या महिन्यामध्ये सुरुवातीला तुमच्यासाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत हे निर्माण होतील. यामुळे तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला कामाच्या संदर्भात लांब किंवा कमी अंतराचा प्रवास करावा लागू शकतो. हा प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. व्यवसायात लाभाच्या संधी देखील प्राप्त होतील. म्हणून हा महिना या राशींच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, उपयुक्त आहे. धन्यवाद. आशा करतो की आपल्याला ही माहिती आवडली असेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.